नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही मानसी आता घरामध्ये येते. मानसी आपल्या आईला बोलते की आई, अगं मी तेजसचा आज नोकरीचा पहिला दिवस आहे ना, त्यामुळे त्यांना दही साखर देण्यासाठी गेले होते, कारण त्यांच्या घरामधून त्यांना दही साखर मिळणार नव्हतं, त्यामुळे मी स्वतःहून त्यांना ते द्यायला गेले असल्याचे मानसी ही संपदाला सांगते. त्यावर संपदा ही आपल्या मुलीला बोलते की बाळा, मी काल तुझ्यावर उगाचच ओरडले. असं बघायला मिळतं की आता ही संपदा मानसीला सांगते की अगं मला काय वाटलं की त्या गायत्री मॅडमनी जर बघितलं तर उगाचच आपल्याला त्रास, कारण आता त्यांना जर हे कळलं की हे दोघे एकमेकांशी गोड बोलतात तर आपल्या डोक्यावरचं छप्पर जायचं आणि ते तेजसलाही फुकटचा त्रास, त्यामुळे मी म्हटलं असे पण ही मानसीलाही आपली आई बोलते. इकडे संपदा बोलते की काय गं, त्यांचा तर वाढदिवस होता काल, तुला मी गिफ्ट आणायला सांगितले होते, काय गिफ्ट आणले गं मग तू, असे पण ही संपदा मानसीला बोलते. आता ही मानसी विचार करू लागते की आई, मला त्यांना ते मंगळसूत्राचंच गिफ्ट द्यायचं आहे, परंतु ते माझ्याकडून कुठे हरवलंय तेच काही मला सापडेना. दुसरीकडे आता हे मंगळसूत्र सुनंदाला सापडलेलं असतं. सुनंदा ते मंगळसूत्र घेऊन देवासमोर येऊन बसते आणि बोलते की देवा, नेमकं ह्या मुलाच्या मनामध्ये काय आहे रे, हे मंगळसूत्र त्याच्याकडे मला कसं सापडलं. तेवढ्यामध्ये सुनंदाच्या मोबाईलवर गीताचा फोन येतो. तर गीता बोलते की आई, कालचा कार्यक्रम कसा झाला हो? त्यावर आता इकडेही सुनंदा बोलते की अगं बाळा, नेमकं काल आपला तेजसच कार्यक्रमाला नव्हता, त्यामुळे माझ्या मनाला थोडं वाईटच वाटलं. त्यानंतर आता सुनंदा बोलते की बरं झालं तुझा कॉल आला मला गीता, तुला मला अजून एक महत्त्वाचं विचारायचं आहे, तेजसच्या मनामध्ये कोणी मुलगी आहे का गं? त्यावर आता इकडे ही गीता बोलते की आई, तुम्ही असं का विचारताय? त्यानंतर इकडे सुनंदा बोलते की नाही गं, तसं नाही, मी तुला असंच विचारलं. तर इकडे ही गीता बोलते की नाही हो आई, त्यांच्या मनामध्ये कुणी मुलगी नाही आहे, मी त्यांना विचारलं तसं, ते बोलले की नाही अजून तसं काही नाही आहे. म्हणजे सुनंदा ही गीताला सांगते की अगं मला त्याच्याकडे एक मंगळसूत्र सापडलं, त्यामुळे मी विचारते. आता तेवढ्यामध्ये छाया तिथे येते. छायाने ब्लूटूथ लावलेलं असतं. छाया लगेच खूप मोठ्याने काय असं ओरडते. सुनंदा पाठीमागे वळून बघते. तेवढ्यामध्ये छाया बोलते की माझ्या कानामध्ये जे काही ब्लूटूथ आहे ना तेवढं मला अगोदर काढू द्या. छाया आपल्या विनोदशी बोलत असते, कारण छाया आणि विनोदमध्ये वाद झालेले असतात. तेवढ्यामध्ये सुनंदा वळून बघते तर छाया ती फोनवरच वाद घालत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता घरामध्ये इकडेही ती घरामध्ये मंगळसूत्र शोधत असते. नेमकं ते मंगळसूत्र आपण कुठे ठेवलं ह्याचं या मानसीला काहीच माहीत नसतं. त्यामुळे आता मानसी इकडे तिकडे ते मंगळसूत्र शोधत असते. संपदा ही स्वयंपाक करत असते. त्यानंतर इकडे संपदा ही मानसीला विचारते की अगं नेमकं तू काय शोधते? तर संपदाला ही मानसी बोलते की काही नाही आई. इकडे असं बघायला मिळतं की सुनंदा ही गीताला सांगते की गीता, एखादी चांगली मुलगी जर असेल तर सांग बरं का, एखादं स्थळ चांगलं असेल तर नक्कीच आपल्या तेजससाठी बघू, असे पण सुनंदा ही गीताला बोलते. इकडे आता ही मानसी या सुनंदाच्या पाठीमागे येऊन उभी राहिलेली असते. तर सुनंदाचा फोन चालू असतो. तेवढ्यामध्ये गीता बोलते की आई, माझ्या बघण्यामध्ये एक चांगली मुलगी आहे, मी त्यांना विचारून बघेल, नक्कीच विचारीन मी त्यांना, असे पण आता ही गीता या सुनंदाला सांगते. इकडे सुनंदा ही मानसीला बोलते की काय गं मानसी, काय शोधते? तर आता इकडे मानसी पण बोलते की काय नाही काकू. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी आपल्या मनाशी बोलते की आता मी तेजसरावांना काय सांगू, तेजसरावांना कसं सांगू की बाबांच्या मनामध्ये हे काही होतं आणि काय दाखवू मी तेजसरावांना, असे खूप काही प्रश्न या मानसीसमोर येऊन उभे राहतात. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस आपल्या गायत्री मॅडमने जिथे नोकरीसाठी पाठवलेली असते तिथे आलेला असतो. तेवढ्यामध्ये रणजित तिथे येतो. तर आता इकडे हा तेजस या रणजितला हॅलो सर असं बोलतो. तर इकडे रणजित बोलतो की तुम्ही इथे काय करता? तर आता इकडे हा तेजस बोलतो की आता मी इथे नोकरीला आहे. तर रणजित बोलतो की तुम्ही खूप टॅलेंट आहात, मग इथे कसं काम करायचं ठरवलं? त्यानंतर तेजस बोलतो की काय झालं, त्यामध्ये काम कुठलंही करावंच लागतं. तर आता इकडे हा रणजित बोलतो की मला प्लीज सर म्हणू नका, कारण आपण खूप जवळचे मित्र आहोत. थोड्या वेळामध्ये रणजित ह्या तेजसला बोलतो की एक काम करा ना, माझ्या कंपनीमध्ये काम करायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? त्यावर आता हा तेजस बोलतो की नाही हो, तुमच्या कंपनीमध्ये नको मला काम, कारण त्या मानसीला जर कळलं की मी तुमच्या लग्नासाठी तुमच्या कंपनीमध्ये काम करतो तर नको तुमच्या लग्नाला प्रॉब्लेम यायला. एकतर आता लग्नाची सर्व काही तयारी होत आलेली आहे, त्यामुळे नको फिसकटायला, असे पण तेजस या रणजितला सांगतो. इकडे हा रणजित या तेजसला विचारतो की ज्यानंतर ते मशीन प्रकरण झालं त्यानंतर मानसी तुम्हाला काही बोलली का? त्यावर आता इकडे तेजस बोलतो की नाही, मला काही नाही बोलली, परंतु मला तुम्हाला भेटून ते सांगायचंच होतं की लग्न आता लवकरात लवकर व्हायला पाहिजे. आणि लगेच खिशामध्ये तेजस ते मंगळसूत्र मानसीने दिलेलं बघू लागतो, परंतु तेजसच्या खिशात काही ते मंगळसूत्र. तर आता इकडे रणजित बोलतो की काय झालं मंगळसूत्राचं त्या? तेजस या रणजितला सांगतो की मला सांगा, त्यांच्या मनामध्ये जर लग्नाचा विषय काही नसेल, त्यांनी त्यांच्याकडे ते मंगळसूत्र कशासाठी जपून ठेवलं असेल? त्यांच्या मनामध्ये लग्नाविषयी काहीतरी आहेच ना, म्हणूनच ते मंगळसूत्र त्यांनी जपून ठेवलं, असे तेजस या रणजितला सांगतो. रणजित या तेजसला बोलतो की मला तिला एकदा भेटायचं आहे, तुम्ही काहीतरी योग काढा ना. त्यावर आता तेजस बोलतो की हो, मी काढील योग काहीतरी. एक काम करा, एवढ्या वेळ आपल्याला इथे बोलायला जास्त वेळ जमणार नाही आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचं काम करायला जा, नाहीतर माझ्या नोकरीवर त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो, असे पण आता तेजस या रणजितला सांगतो. इकडे असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुनंदा आपल्या मुलाची वाट बघत असते. तेवढ्यामध्ये गायत्री मॅडम बाहेरून येते. तर गायत्री लगेच या सुनंदाला बोलते की काय हो सासूबाई, का बसल्या, लाडक्या चिरंजीवाची वाट बघता की काय, असे पण आता गायत्री या सुनंदाला बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता सुनंदा घरातल्या असलेल्या देवघरात देवासमोर बसते आणि बोलते की देवा, माझ्या तेजसच्या मनामध्ये जी कोणी मुलगी आहे ती त्याला मिळू दे आणि लग्न होऊन त्याची गाडी लवकरात लवकर रुळावर येऊ दे, अशी प्रार्थना ही सुनंदा देवासमोर करते.
दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की तेजस आता इकडे नोकरीवरून घरी येतो आणि आपल्या पायामधील असणारे सॉक्स काढतो आणि त्यानंतर आता तेजसला ते हरवलेलं मंगळसूत्र शोधायचं असतं. तर आता जवळ असलेल्या कोपऱ्यामध्ये ते मंगळसूत्र तेजसला दिसतं. तर तेजस ते हातात घेतो आणि बोलतो की बरं झालं मंगळसूत्र सापडलं, बरं झालं कुणाला दिसलं नाही. तेवढ्यामध्ये सुनंदा बाहेर येते. सुनंदा बोलते की किती लपवण्याचा प्रयत्न केला तरी काही गोष्टी लपत नसतात आईपासून. तर आता तेजस आपल्या आईकडे बघतो. सुनंदा बोलते की तेजस मला सांग एक, तुझ्या मनामध्ये कुणी मुलगी आहे का आणि लग्नाचा विचार चालू आहे का? तुझ्याकडे हे मंगळसूत्र कसं? त्यावर आता तेजस बोलतो की आई तू काही बोलू नको, अगं मला हे मंगळसूत्र एका मुलाला द्यायचं. दुसरीकडे आता हा तेजस या आपल्या आईची शपथ घेऊन सांगतो की आई अगं माझ्या मनामध्ये कुणी नाही आहे, फक्त ते मंगळसूत्र मला कुणाला तरी द्यायचं आहे. तर आता सुनंदा बोलते की बरं झालं, मला माहीत आहे तू माझी शपथ खोटी घेणार नाही म्हणून. अरे पण मला एक म्हणायचं, आता लग्नाचं तर तुझं वय झालेलं आहे, त्यामुळे एखादं चांगलं स्थळ जर आलं तर लग्न करून टाकूयात, दोनाचे चार हात होऊ दे, वय निघून गेल्यावर काय उपयोग नाही तेजस, असे पण सुनंदा ही तेजसला बोलते. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की आई एक काम तर हातात घेतलं आहे, आत्ताच नवीन नोकरी मिळाली आहे, त्यामुळे ते होऊ दे, नंतर बघू लग्नाचं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा तेजस इकडे संपदाच्या घरी येतो. तर संपदा ही तेजसला आतमध्ये येण्यासाठी सांगते. त्यानंतर संपदा ही पाणी आणण्यासाठी जाते. तर इकडे तेजस आता घरामध्ये येऊन बसतो. संपदा ही पाणी आणून देते. तर तेजस पाणी पितो आणि विचारतो की मानसी कुठे आहे? त्यावर आता इकडे ही संपदा बोलते की उद्या हरतालिका आहे ना, त्यामुळे ती सामान आणायला गेली आहे बाहेर, येईलच थोड्या वेळामध्ये, काय काम होतं का? असे पण आता ही संपदा या तेजसला विचारते. त्यावर तेजस बोलतो की हो काम होतं, परंतु ते काम तुमच्याकडेच आहे. त्यानंतर आता स्वतःजवळ असलेलं ते मंगळसूत्र तेजस या संपदाकडे देतो आणि बोलतो की हे मानसीकडून हरवलेलं आहे आणि ते स्वतःजवळ ठेवतात ते मंगळसूत्र. त्यांच्या मनामध्ये लग्नाविषयी नक्की आहे, रणजित रणजित बरोबर त्यांना लग्न करायचं आहे, त्या म्हणायची डेअरिंग करत नाहीये, तुम्ही त्यांच्याशी एकदा बोलून बघा, असे पण आता हा तेजस या संपदाला सांगतो. त्यानंतर तेजस या संपदाला बोलतो की आई काही करा, परंतु तुम्ही मानसीला ह्या लग्नासाठी तयार करा. त्यावर आता संपदा लगेच उठून उभे राहते आणि तेजसला बोलते की मी तुम्हाला एक स्पष्ट बोलू का? त्यावर तेजस बोलतो की हो बोला आई. त्यावर संपदा बोलते की मला हे स्थळ मान्य नाही. तर आता तेजसला तर खूप मोठा धक्का बसतो. माझ्या मनामध्ये तर त्या स्थळाविषयी काही नाहीच आहे, परंतु जर मानसीच्या मनामध्ये जर असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण तिच्या सुखामध्येच माझं सुख असणार आहे ना, असे पण संपदा ही तेजसला सांगते. आता इकडे ही संपदा ह्या तेजसला बोलते की ती लोक चांगली नाही ते, कारण ती फक्त लग्न होईपर्यंत गोड आहेत, एकदा लग्न झालं की नंतर ती तिला त्रास देतील, त्यामुळे मला ती सोयरीक पसंत नाही आहे, असे पण आता ही संपदा या तेजसला सांगते. त्यानंतर इकडे ही संपदा या तेजसला बोलते की आमची मुलगी आमच्या शब्दाच्या पुढे नाही, तिच्या मनामध्ये नव्हतं त्या रणजितशी लग्न करायचं, तरी पण आम्ही तिला आग्रह केला तरी ह्या लग्नाला ती तयार झाली आणि तिचं जर असं घडलं तर आम्हाला काय आहे त्या लग्नाचं, त्यामुळे नको आम्हाला ती सोयरीक आम्हाला नकोच, असे पण आता ही संपदा या तेजसला सांगते.
तेवढ्यामध्ये तेजस बोलतो की चला येतो मी. तर आता तेजस तेथून निघणार, तेवढ्यामध्ये संपदा पुन्हा तेजसला थांबा असं बोलते आणि आता जवळ येत बोलते की काय हो, तुमच्या लग्नाचा विचार नाही करायचा का? मुलगी एखादी बघितली की नाही, असे पण ही संपदा या तेजसला विचारते. तर इकडे ही संपदा विचारते की नेमकं तुम्हाला मुलगी कशी हवी आहे? त्यावर आता तेजस बोलतो की आमच्या आईसारखी सुगरण मुलगी हवी आहे, आमचं घर सांभाळणारी मुलगी मला हवी आहे, असे पण तेजस या संपदाला बोलतो. त्यावर संपदा बोलते की हो का, मग तुम्हाला अगदी तुमच्यासारखीच मनातली मुलगी मिळेल, असे पण ही संपदा या तेजसला सांगते. तेवढ्यामध्ये इकडे मानसी आता बाहेरून येते. मानसीच्या हातामध्ये खूप काही पिशव्या असतात. मानसी विचार करत असते की नेमकं मंगळसूत्र कुठं पडलं असेल, कुणाला सापडलं तर असेल का? इकडे आता तेजस सुद्धा तेवढ्यामधून इकडे ह्या संपदाच्या घरातून बाहेर पडतो. दोघांचा एकमेकांना धक्का लागतो. ह्या मानसीच्या हातामध्ये पिशव्या असतात त्या खाली पडतात. तेजस तेवढ्या घाईघाई उचलून देतो. त्यानंतर इकडे तेजस बोलतो की अहो माझं लक्ष नव्हतं, परंतु तुमचं पण लक्ष नव्हतं का? त्यानंतर आता मानसी बोलते की नाही हो तसं नाही, मी थोडीशी विचार करत चालले होते त्यामुळे झालं, असे पण आता ही मानसी या तेजसला सांगते. त्यावर तेजस बोलतो की लकी जाम असा विचार नाही करायचा, क्लिअर राहायचं, टेन्शन free राहायचं. त्यानंतर इकडे मानसी ही घरामध्ये येते. तर मित्रांनो आता ही संपदा मानसीला ते मंगळसूत्र दाखवणार का हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्याबद्दल धन्यवाद.